नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 29 December 2023 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाची द्वितीया आहे. नक्षत्र पुष्य आहे. योग वैधृती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 8:27 ते 9:47 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:04 ते 12:52 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 11:08 ते 12:28 आणि यमगंड काळ दुपारी 3:09 ते 4:29 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंडकाळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरुबरोबर केंद्रयोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध हे दृढवत होतील. त्याचप्रमाणे घरातली तुमच्या वास्तूच्या संदर्भातली कुठलीही महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही करू शकता. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा घाई गडबडीचा दिसून येईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. फिरणं जास्त होईल, प्रवासयोग जास्त होतील, मात्र कामं तुमची पूर्ण होताना दिसतील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी धावपळीचा मात्र शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या लाभातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील. त्याचप्रमाणे काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होऊ शकतील. आर्थिक कारणाच्या संदर्भात किंवा आर्थिक मिळकतीबाबत आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. मात्र थोडंसं तुमचे जे स्पेंडिंग असेल, खर्च असेल त्यावर लक्ष देणं गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदारावर थोड्याफार प्रमाणात वादविवाद होऊ शकतील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या काही महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी होतील. तुमचे सहकाऱ्यांबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींना वाद होऊ शकतील, मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, मात्र कामं ती थोडीशी पेंडिंग राहू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुम्हाला काही उत्तम लाभ आजच्या दिवशी मिळू शकतील. मित्रपरिवारावर भेटीगाठी होणं, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाणं किंवा चांगल्या प्रकारे वेळ व्यतीत करणं असे काही चांगले अनुभव आजच्या दिवशी निश्चित येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे तो कार्यक्षेत्राच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण घडामोडी होऊ शकतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण गोष्टी आजच्या दिवशी घडेल, त्या संदर्भात काही चांगले अनुभव तुम्हाला आजच्या दिवशी येऊ शकतील. फक्त तुमचे जे वैवाहिक जोडीदार असतील त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग उभे राहू शकतील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी भाग्यशाली राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. भाग्याची साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या, मात्र दिवस हा तुमच्यासाठी उत्तम राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही लक्षणं आजच्या दिवशी दिसू शकतील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ सुद्धा होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारच्या आरोग्याकडे लक्ष द्या. वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवरून वादविवादाचे प्रसंग उभे राहतील, त्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात सुद्धा काही महत्त्वपूर्ण कॉम्प्लिकेशन समोर येऊ शकतील, परंतु त्याचा फारसा मोठा परिणाम तुमच्या करिअर होणार नाही. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्यामध्ये आणि दोघांमध्ये चांगला संवाद साधेल. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आजचा जो दिवस आहे लकी डे सुद्धा राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ आजच्या दिवशी संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 29 December 2023 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.